मित्रांनो नमस्कार. आझाद गोट फार्म मध्ये quality plus quantity pure Kota शेळ्या पाठी बोकड नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. पहा, सुरुवातीला हे 15 बोकड पहा, बाकी पुढे पाहूयात. Pure Kota top quality, quality आपल्या समोर पाहू शकता आपण. हे 15 बोकड आहेत, 7 ते 8 महिन्याचे, वजन प्रत्येकी 25 ते 30 किलोच्या आसपास. वय 7-8 महिने, वजन प्रत्येकी 25 ते 30 किलोच्या आसपास. आणि किंमत आहे मित्रांनो, 15 नगाचा हा पूर्ण लॉट घेतल्यास 10,000 रुपये पर नग आणि लॉट फोडून घेतल्यास 10,500 रुपये पर नग. हे 15 बोकड. आणि यानंतर हे पहा, या 20 पाटी आहेत. पाटींची पण क्वालिटी पाहू शकताय. पाटी पण 7-8 महिन्याच्या आहेत, वजन प्रत्येकी 25 ते 30 किलोच्या आसपास. आणि पाटीची पण किंमत आहे पूर्ण लॉट घेतल्यास 10,000 पर नग, फोडून घेतल्यास 10,500 पर नग. या 20 पाटीनंतर या दोन शेळ्या पहा, 2 दात 4 दात या दोन शेळ्या आहेत. 2 ते 3 महिन्याच्या कन्फर्म गाभण आहेत. शेळ्यांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर कोटा टॉप क्वालिटी, 2 ते 3 महिने गाभण, 2 दात 4 दात या दोन शेळ्या. आणि यानंतर हे 3 मोठे बोकड आहेत, ब्रीडर लाईनचे बोकड आहेत. पाहू शकताय, आदंतमध्ये 36-37 हाईट आहे मित्रांनो, वजन 40-40 किलोच्या आसपास. पाहू शकताय क्वालिटी आपण एकदम टॉपमध्ये. हे 3 बोकड आहेत. आझाद गोट फार्म, कोपरगाव, अहिल्यानगर जिल्हा, शिर्डी जवळ आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे 9325193467. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.